नमस्कार, सुप्रभात सज्जन श्रोते, वाचक, चिंतक, पाठक, साधक हो.
कबीरनामा.
गुरुविन नाही तुझा आधार या प्रकरणातील 205 दोह्यांपर्यंत आपण आलो आहोत. आता 206 क्रमांकाच्या दोह्यापासून पुढे सुरुवात करूया. सुने संतो साधू मिली, कही कबीर बुझाय, देही विधी गुरु सो प्रीती भय, कीजै सो उपाय. साधु संत उपदेश प्राप्ती, तैसे आत्मज्ञान मिळण्या गुरुप्रिय मार्ग धरी, करी त्याचा सन्मान. साधू संतांच्या भेटीसाठी आणि त्यांच्याकडून आत्मज्ञान रूप उपदेशामृत मिळवण्यासाठी गुरुला प्रिय असलेला मार्ग गुरु शरणतेने अनुसरणे हाच एकमेव उपाय आहे. तसेच नेहमीच गुरुचा आदर व सन्मानही त्यासाठी करावा. 207. पंडित पढी गुणी पची मुये, गुरु बिन मिले न ज्ञान, ज्ञान बिना नहीं मुक्ती है, सत्य शब्द परमान. 207. बहुवाचे अभ्यासे पंडित परी, गुरुविण मिळेन ज्ञान, ज्ञाना वाचुनी नाही मुक्ती, सत्य शब्द राही प्रमाण. किती वाचन केले, अभ्यास केला तरी शब्द पांडित्याने कोणाही पंडिताला मुक्ती मिळणे शक्य नाही. शक्य आहे की त्याचेसाठी वाचून वाचून वाचणे अशक्य. म्हणजे इतकं तो वाचेल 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 की वाचून वाचणे, जिवंत राहणे किंवा मोक्ष मिळवणे अशक्य होईल. मात्र केवळ गुरुज्ञान किंवा अपरोक्ष अनुभूतीचे गुरुबोल, सत्यवचन अशा पंडिताला किंवा अन्यही कोणाला मुक्ती प्रदान करू शकेल. सत्य शब्द हेच मोक्षाचे प्रमाण किंवा मापदंड, कसोटी समजावेत. 208. सब धरती कागद करू, लेखनी सब बनराय, सात समुद्र की मसी करू, गुरुगुण लिखान जाय. अवघी अवनी करी कागद, वनवृक्षांची लेखणी, सप्त समुद्रांची शाई केली तरी गुरु गुणन हो वाखाणणी. गुरु व त्याच्या गुणांची महत्ता इतकी अगाध आहे की साऱ्या पृथ्वीचा कागद केला आणि अरण्यातील साऱ्या वृक्षांच्या लाकडापासून लेखणी करून सप्त समुद्रांची शाई बनवली तरीही गुरुगुणांची वाखाणणी स्तुती करण्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणातील कागद, लेखणी व शाई अपुरीच ठरतील. 209. मूल ध्यान गुरु रूप है, मूल पूजा गुरु पाव, मूल नाम गुरु वचन है, मूल सत्य सतभाव. गुरुरूप चिंतन हेची खरे ध्यान, गुरुपद पूजन हेची यथार्थ पूजन. गुरुवचन निधिध्यास हेची नाम स्मरण, परमेश दर्शन हेची सत्य ज्ञान. गुरुरूपाचे चिंतन स्मरण यालाच वास्तव ध्यान म्हणतात. तसेच गुरुपदाचे पूजन हीच यथार्थ पूजा होय. गुरु आणि किंवा गुरुपदेश निशिदिनी अंतःकरणात जपणे व त्या अनुकूल वर्तन ठेवणे म्हणजेच सत्यार्थाने नामस्मरण समजावे. प्रत्यक्ष परमेश्वराचे दर्शन हेच सत्यदर्शन होय. म्हणूनच या साऱ्यांसाठी गुरुलाच सर्वस्व मानावे. 210. जो गुरु पूरा होय तो शीश ही लेय निभाई, शीश भाव सुत जानिये, सुत ते श्रेष्ठ शिष्य आही. पूर्ण आत्मज्ञानी गुरु शिष्या स्वसम करी, शिष्य पुत्रा सममानी तरी सुत शिष्य न हो बरोबरी. 210. पूर्ण आत्मज्ञानी गुरु शिष्यालाही पूर्ण आत्मज्ञानी बनवून स्वतःमध्ये सामावून घेतो व स्वसम स्वतुल्य बनवतो. तो शिष्याला पुत्रवत समजून त्याला प्रेम व ज्ञान देतो. तरीही शिष्य व पुत्राची बरोबरी होऊ शकत नाही. शिष्य पुत्रापेक्षा श्रेष्ठच असतो. हे फार महत्वाचं आहे. प्रकरण 9, गुरुकृपा. विशेष लक्षात घ्या की गुरु किंवा गुरु संबंधी 4-5 प्रकरणे म्हणजे याचा अर्थ मोठा भाग संत कबीरांचा गुरु संबंधात आहे किंवा गुरु हे त्यांना फार अत्यंत प्रिय असलेलं तत्व आहे आणि गुरु हे ते तत्व म्हणून पाहतात, सगुण साकार व्यक्ती म्हणून पाहत नाहीत. आणि त्या तत्वाचे ध्यान चिंतन झाल्यानंतर अनुसंधान, निधिध्यासन यातच परमेश्वर प्राप्ती आणि सत्य प्राप्ती होते असे संत कबीरांना सांगायचे आहे. तर प्रकरण 9 गुरुकृपा 211 दोह्यापासून पुढे सुरू करत आहे. सतगुरु साचा सूरमा नख शिख मारा पूर, बाहिर घावन दिसई अंतर चकना चूर. सद्गुरु परमशूरवीर नख शिखांत वैरी मारी, बाहेर घावन दिसती जरी अंतर निशेष शुद्ध करी. सद्गुरु हाच खरोखरीचा शूरवीर आणि योद्धा असून शिष्याचे शिष्याची शरीर रूपी नगरी वा शरीररूपी पुर किंवा पुरी, म्हणजे शरीर हे एक नगर आहे किंवा पुरी आहे अशा अर्थी शिष्याची शरीररूपी नगरी गुरु निर्दोष करतो. दुर्गुणांचा नखापासून शेंडीपर्यंत म्हणजे पूर्णपणे तो नायनाट करतो. इतके सारे करूनही शिष्याच्या शरीर मनावर अजिबात घाव किंवा जखमांची निशाणी दिसत नाही. त्यामुळे शिष्यही अत्यानंदित होतो. त्याच्या दुर्गुणांचा आता विना यातना विना वेदना पाडाव झालेला असतो व त्याची शरीर मनरूपी नगरी शत्रुरहित झालेली असते. 212. सतगुरु महिमानंत है अनंत किया उपकार, लोचन अनंत उधारिया अनंत दिखावनहार. गुरु महती अति अनंत तैसे गुरुपकार, ज्ञानांजने होय शुद्धमती दावी ज्ञान प्रकाश परंपार. गुरुची ख्याती दशदिशा व्याप्त असून काही पलीकडे सुगंधाप्रमाणे दरवळत आहे. त्याने अनंत उपकार आपल्या शिष्यांवर अनुयायांवर केले असून ज्ञानरूपी अंजनाने शिष्यांची दृष्टी त्याने निर्दोष केली आहे. त्या कारणाने शिष्य शुद्धमती झाला आहे. 213. सतगुरु समको है सगा, साधू समको दात, हरि समान को है हितू, हरिजन समको जात. सद्गुरु समन राही सोयरा, तैसा साधू विणदाता, आत्मज्ञाना विन अन्य न हित, हरिजन समन जात. सद्गुरु हाच सर्वश्रेष्ठ नातेवाईक, आपतेष्ट हितचिंतक असून त्याच्या समतुल्य कोणीच नसते. तसेच साधू संतांइतका उदारधी दाताही अन्य कोणी असू शकत नाही. हरी म्हणजे हरण करणे. जो बुद्धीचे दोष हरण करतो आणि तिला प्रमादरहित निर्दोष करतो तो हरी. असा हरी आत्मज्ञान प्राप्ती करून देतो. म्हणून हरीसारखा अन्य कोणीही हितैषी नसतो. म्हणून येथे संत कबीराने हरीलाच हित असे संबोधले आहे. असे जे हितमार्गाने वाटचाल करतात त्यांना हरिजन अशी खास जात प्राप्त होते. म्हणून संत कबीर पुढे म्हणतात की हरिजनांइतकी उत्तम श्रेष्ठ अन्य जात नाही. 214. सतगुरु सम कोई नहीं, सात दीप नौ खंड, तीन लोक न पाइये अरु इक इस ब्रह्मांड. गुरु समान्य न दुजा, सप्तद्वीप नौ खंडी, त्रिलोक जरी धुंडाळी तरी त्या सम न मिळे अन्य ब्रह्मांडी. संत कबीर म्हणतात की गुरु इतका समर्थ सात द्वीपे आणि नऊ खंडात दुसरा कोणी नसून त्रिलोकाचा धांडोळा घेतला तरी त्याच्या सम त्याच्या पात्रतेचा या ब्रह्मांडात कोणी आढळत नाही. 215. सतगुरु मेरा सूरमा, तकी तकी मारे तीर, लागे पन भागे नहीं, ऐसा दास कबीर. सद्गुरु माझा श्रेष्ठ पराक्रमी, ऐसा योद्धा थोर, लक्ष ठेवनी मारी तीर, लागे परी न पळे कबीर. संत श्री कबीरजी आपल्या गुरुची महती गाताना गुरुला श्रेष्ठ पराक्रमी योद्धा अशी उपाधी देतात. ते म्हणतात की सद्गुरु अगदी लक्षपूर्वक शिष्याच्या अंतरीचे अगदी लहान सहान दोषही आपल्या ज्ञानसंपन्न तीक्ष्ण शब्द तीरांचा मारा करून नष्ट करतात. तो तिखट मार सहन करूनही कबीरजी गुरु पुढून तो तिखट मार सहन करूनही कबीरजी आपल्या गुरु पुढून किंवा आपल्या गुरु पुढून पळ न काढता गुरुचे वाग्बाण संयमाने सहन करून गुरुभक्ती न टाकता आपले श्रेष्ठ शिष्यत्व सिद्ध करतात. 216. सतगुरु तो सतभाव है जो असभेद बताय, धन्य शीश धन भागती जो ऐसी सुधी पाय. सतगुरु सत्य रूप दावी सत्या सत्य विवेक, धन्य शिष्य तो भाग्यवान लाभे जा गुरु संगत. सद्गुरु स्वतः सत्यरूप असून सत्य व असत्य यातील भेद किंवा फरक उघड करून सांगणारा तो असतो. तो सत्यासत्य विवेक बुद्धी शिष्याला देतो. असा सद्गुरु ज्याला भेटला, ज्याला अशी गुरुसंगत लाभली, तो शिष्य खरोखरच भाग्यवान म्हटला पाहिजे. 217. सतगुरु शरण नावही फिरी फिरी होय अकाज, जीव खोय सब जाएंगे काल तिडू पुरराज. सतगुरु शरण ते विण पुनः पुन्हा बिघडे काम, सारे जीव काळ शरण त्रिलोकी काळाचेच नाम. सद्गुरुला शरण गेल्यास वरचेवर कामात बिघाड होणे हे ठरलेले समजावे. सद्गुरूंपासून जे दूर पळतात, दूर जातात, त्या साऱ्या जीवांना प्राणी मात्रांना दुःखमय काळमुखी पडणे क्रमप्राप्त राहते. सद्गुरू सोडल्यास किंवा त्यांच्या पायापासून दूर गेल्यास संपूर्ण त्रिलोकावर काळाचेच किंवा मृत्यूचेच राज्य सत्ता चालते. 218. सतगुरु मिले जू सब मिले न तो मिलान कोय, मात पिता सुत बांधवा येतो घर घर होय. सद्गुरु प्राप्ती जासी त्यासी प्राप्त अनंत पार वैभव, तो नसता काही नाही माय बाप बंधू सखा भेटती जरी घरोघर. ज्याला सद्गुरु भेटला त्याला अनंत अपार वैभव भेटले, तो नाही तर काहीच नाही. तसे आई वडील भाऊ मित्र तर घरोघरी सर्वांनाच भेटतात, मात्र सद्गुरु लाभ हा दुर्मिळ सुभाग्य योगच होय. 219. सतगुरु की मानय नहीं अपनी कहे बनाय, कहे कबीर क्या कीजिए और मता मन न माय.
गुरुपदेशान मानी आपला शब्द न सोडी, परहितोपदेशही अभेरी, काय करी कबीर ऐशा हटवादी. जो गुरु उपदेश मानत नाही आणि आपले अज्ञानी किंवा आपली चुकीची मतेही किंवा बोलही सोडत नाही, तर हट्टाने चुकीचेच तो पुन्हा पुन्हा मांडत राहतो. अशा हटवादी परहितोपदेशाकडे बोल दुर्लक्षित करणाऱ्याचे, अशा हटवादी परहितोपदेशाचे बोल दुर्लक्षित करणाऱ्याचे काय करावे, त्याला कसे समजवावे, असे संत कबीरजी कळकळीने विचारित आहेत. हिताचे बोल अव्हेरणाऱ्या मूर्खांच्या ज्ञानामुळे कबीरजींना फार फार वाईट वाटत आहे. 220. सतगुरु मिलाज जानिये ज्ञान उजाला होय, भ्रम का भांडा तोडी करी रहे निराला होय. सद्गुरु प्राप्ती होता ज्ञान प्रकाश फाके, भ्रमशंका बंद तुटती मना साक्षीत्व भेटे. सद्गुरूच्या प्राप्तीने अज्ञानतम नष्ट होऊन ज्ञानप्रकाश फैलावतो, हीच खरी ज्ञान दीपावली होय. भ्रमशंका, माया, मोह, वासना, बंध, पाश यांच्यापासून मन पूर्णपणे मोकळे अलिप्त होते आणि त्याला अद्भुत साक्षीत्वाचा लाभ होतो. 221. सतगुरु हम सो रीजी कहे कयो एक परसंग, बरसे बादल प्रेम को भीजी गया सब अंग. सद्गुरु प्रसन्न होता भक्त हृदय प्रेम वर्षा होई, तन मनोगे चिंब होई, कबीर आत्मतृप्त होई. सद्गुरूंची कृपा पूर्णत्वाने प्राप्त झाल्यावर भक्त हृदय सागरी प्रेम लाटा उचंबळून येतात, आत्मज्ञान तृप्तीचा वर्षाव होतो आणि त्यामुळे अवघे तन मन अंतर्बाह्य चिंब चिंब होते. संत कबीरजी यांना याची आलेली प्रचिती ते या दोह्यामध्ये वर्णन करीत आहेत. हा त्यांचा गुरुकृपा प्राप्ती व आत्मबोधाचा अपरोक्ष अनुभव आहे. 222. पाछे लागे जायथा लोकवेद के साथ, पैडे में सतगुरु मिले दीपक दीना हाथ. संसार मायेत गुरफटून मागे मागे जाता, अवचित पायरी गुरु भेटे ज्ञानदीप ये हाता. इतरांसारखा सांसारिक माया आणि कामिनीचा छंद यामध्ये गुरफटून मी म्हणजे संत कबीरजी वया जात होते व माझे जीवन जात होते किंवा मी वया जात होतो व माझे जीवन निरर्थक ठरत होते. मात्र अचानक माझे भाग्य उजळले आणि एका टप्प्यावर किंवा पायरीवर मला सद्गुरूंची भेट झाली आणि त्यांनी आत्मबोधरूपी ज्ञानदीप माझे हाती दिला, म्हणून मी सावरलो व स्वतःला उद्धरू शकलो. पैंड म्हणजे मार्ग किंवा रस्ता, पाऊल.
223. के ते पडिगुणे पचिमुये योग यज्ञ तपलाय, बिन सद्गुरु पावै नहीं कोटी न करे उपाय. योग यज्ञ तप वाचन शास्त्राभ्यास किती जण करीती, सद्गुरु प्राप्ती विन अन्य उपाय न राही, मिळण्या कोणा मुक्ती. कित्येक जण यज्ञ, तप, योग, ध्यान धारणा, शास्त्राभ्यास, वाचन यासारखे अनंत उपाय करतात आणि जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटू पाहतात. मात्र हे सारे उपाय व्यर्थ ठरतात आणि जन्ममृत्यूच्या यात्रांमधून त्यांची सुटका होत नाही ती नाहीच. मात्र सद्गुरु कृपा प्रसाद रूपी आत्मज्ञान प्राप्त झाल्यास असा महाभाग धन्य पुरुष खराखुरा जीवनमुक्त होतो. गुरुविण नाही तुझा आधार, असेच संत कबीर यांचा अनुभव पुन्हा पुन्हा सांगत आहे. 224. मनही दिया निज सब दिया, मन के संग शरीर, अब देवे को क्या रहा को कथ कहई कबीर. सद्गुरु सी मन अर्पण करिता, सर्व त्याग तो होई, मना संगे देहही जाई, आता मजजवळी काही न राही. संत कबीर सांगतात की त्याने सद्गुरूंना आपले मन सर्वस्वाने अर्पण केले. मनाच्या अधीन सर्व शरीर असल्याने शरीरी मनासंगे आपसुकच गुरुचरणी लीन झाले. आता देण्यासारखे अन्य काही शिष्याजवळ त्याचे म्हणावे असे उरलेच नाही. 225. चारी खानी मे भरमता कबहू न लगता पार, सो फेरा सब मिटी गया सतगुरु को उपकार. चारी दिशा जीव भटकत राही, मार्ग न मिळे उपाय, सद्गुरु भेटी आत्मज्ञान प्राप्ती हाची तरणोपाय. संत कबीरांच्या जीवनात सद्गुरु व त्याची भक्ती, प्रेम, कृपा, आत्मज्ञान यांना अनन्यसाधारण महत्व आहे. त्याला अनुसरून ते सांगतात की चारी चारी वा दश दिशांना, चारी दिशांना किंवा दश दिशांना जीव भटकत राहतो, जन्म मृत्यूच्या यातना चक्रात ये जा करीत राहतो. मात्र जोपर्यंत सद्गुरूंची भेटी व त्यांच्याकडून आत्मज्ञान प्राप्ती होत नाही तोपर्यंत हे जन्म मरणाचे फेरे चुकू शकत नाहीत. गुरुज्ञान प्राप्ती हाच जीवाच्या मुक्तीसाठी एकमेव उपाय, तरणोपाय आहे. 226. जेही खोजत ब्रह्मा थके सुर नर मुनी अरुदेव, कहे कबीर सुन साधवा करू सतगुरु की सेव. शोध शोधता गुरुसी थकले ब्रह्मा देव देवता मुनी नर, कबीर सांगे बा मानवा तू गुरुसेवा नित कर.
गुरुचा शोध घेता घेता ब्रह्मदेव आणि इतरही देवदेवता, ऋषी मुनी नर थकले, तरीही अथक प्रयत्न करून हे मानवा, तू गुरुप्राप्ती करून घे आणि नित्य गुरुची सेवा करीत राहा. जग में युक्ती अनूप है, साधु संग गुरु ज्ञान, तामे निपट अनूप है, सद्गुरु लागा कान. 227. सत्संग गुरुज्ञान तत्वज्ञान याने मोक्ष लाभतो होई, परिसर्वाहुनही उत्तम राही, जरी गुरुवाणी कान तू देई. सत्संग, गुरुज्ञान, गुरुपदेश, तत्वज्ञान या मार्गाने जीवनमुक्त स्थितीपर्यंत पोहोचता आले तरी या सर्वाहून अधिक उत्तम व परिणामकारक उपाय म्हणजे बा साधका, तू तुझे लक्ष तुझे कान गुरुमुखातून निघालेल्या अमृतवाणीवर केंद्रित करावेस हाच आहे. 228. सचुपाया सुख उपजा दिल दरिया भरपूर, सकल पाप सहजे गया, सद्गुरु मिले हजूर. सद्गुरु भेटी आनंद सुख, लाटा येती हृदय सागरा भरती, सर्व पाप शमन नाश होई, जीवा परमशांती प्राप्ती. ज्याचे सद्भाग्य उदयास आले आणि त्यामुळे सद्गुरु भेट झाली, त्याच्या हृदयात आनंदोर्मींची भरती येते आणि सर्व पाप ताप यांचे शमन व नाश होऊन त्या कारणाने त्याला म्हणजे अशा जीवास किंवा माणसास सुख समाधान परमशांतीची प्राप्ती होऊन तो तृप्त संतुष्ट होतो. 229. बिन सद्गुरु बाचे नहीं फिर बूढ़े भव माही, भवसागर की त्रास से सद्गुरु पकडे बाही. सद्गुरु विण नाही सुटका भवसागर पार नाही, माया मोह संसार सागरी बुडता वाचवे सद्गुरु पकडून बाही. या माया मोहरूपी संसार सागरातून जीवन नौका नीट तरून पैलतीरी जाणे सद्गुरु कृपेविण शक्य नाही. तो नसेल तर जन्म मरणाच्या चक्रात पिचणे हे निश्चित समजावे. मात्र सद्गुरु भेटी झाली तर या भवसागरात गटांगळ्या खाण्याची गरज पडत नाही. सद्गुरु आपल्या हाताने शिष्याला भक्त व अनुयायाला पकडून सुरक्षित त्याला मोक्षात पोहोचवतात. 230. ये सद्गुरु उपदेश है जो माने परतीत, कर्म भरम सब त्यागी के चले सो भव जल जीत. सद्गुरु उपदेशाची या जो प्रचिती घेई, कर्म भ्रम टाकून अवघे भवसागर पार जाई. कबीर म्हणतात की त्यांनी सांगितलेल्या गुरु उपदेशावर किंवा वाणीवर विश्वास ठेवून सर्व कर्म भ्रम माया यांचा जो त्याग करून जीवनात वाटचाल करील त्याला संसार सागर तरून पलीकडे गेल्याची प्रचिती निश्चित प्राप्त होईल. 231.
कबीर समुझा कहता है पानी थाह बताय, ताकू सद्गुरु का करे जो अवघट डूबे जाय. ज्ञानी सांगे कोठे किती पाणी खोल राही, गुरु दुर्लक्षी गोते खाई, तरी गुरुसी दोष नाही. सद्गुरु पदोपदी मार्गदर्शन करीत असतानाही जर तिकडे दुर्लक्ष केले आणि आपले मनमानी वर्तन चालूच ठेवले तर विनाश अटळ आहे. त्यामध्ये गुरुला दोष देता येणार नाही. गुरुवचनावर विश्वास ठेवून वागणे हे शिष्याचे कर्तव्य त्याने पार पाडलेच पाहिजे. नपेक्षा घडणाऱ्या विपरीताची जबाबदारी गुरुवर नसते, तर त्याला गुरुवाज्ञा न मानणारा शिष्य जबाबदार असतो. जसे अनुभवी माणसाने सरोवरात कोठे किती खोल पाणी आहे सांगितल्यावरही तिकडे दुर्लक्ष करून एखादा नौखा नव्याने पोहण्यास शिकलेला अति आत्मविश्वासापोटी खोल पाण्यात जाऊन गोते किंवा गटांगळ्या खातो, तसेच असते हे वागणे. 232. चित चोखा मन निर्मला बुद्धी, उत्तम मती धीर, सो धोखा नहीं बिरही, सतगुरु मिले कबीर. मनीना कपट राही निर्मल बुद्धी, उत्तम धैर्यशाली, त्या धोखा विरह नाही सद्गुरु भेटे कबीर देई ग्वाही. ज्यांच्याजवळ निष्कपट निर्मळ मन आहे आणि संकटातही संयमी धीर धरणारी बुद्धी आहे, त्यांना जीवनात कोणताही धोका संभवत नाही. तसेच सद्गुरूचा विरहही सहन करावा लागत नाही. त्यांना आज ना उद्या या ना त्या तऱ्हेने सद्गुरूची भेट होणारच होणार. येथे सद्गुरू ही व्यक्ती न मानता आत्मज्ञान प्राप्ती असे मानणे आवश्यक आहे. गुरु ही प्रामुख्याने तत्वाची ज्ञानाची खूणगाठ आहे. सत्वशील, चारित्र्यवान, संयमी, धैर्यवान व शुद्ध अंतःकरणाच्या माणसाला प्रसंगी अगदी अंतरिक्षातूनही मदतीचा हात प्राप्त होतोच होतो असा याचा अर्थ आहे. येथे जे कृष्णमूर्तींचे पुढील वचन वाचकांच्या चिंतनात राहणे महत्वाचे आहे. When you are open, then there is unending help in all things, from the song of a bird to the call of the human being, from the blade of the grass to the immensity of the heavens. When you are open, जेव्हा तुम्ही निष्कपट मन हृदयाचे असता तेव्हा there is unending help in all things, तेव्हा तुमच्या सर्वच विषय वस्तूमध्ये आणि सर्वच प्रसंगात कधीही न संपणारा मदतीचा अखंड ओघ चालू असतो. From the song of a bird to the call of the human being, मग ते पक्षाचं संगीत असो किंवा मानवाने दिलेली साध प्रतिसाद असो. From the blade of the grass to the immensity of the heavens, मग ती गवताची नाजूक तृणपाती असो किंवा अनंत अंतरिक्षातून आलेली मदत असो. येथे कृष्णमूर्ती एवढंच सांगतात, जर तुम्ही अत्यंत निष्कपट, निरलस आणि प्रामाणिक असाल तर तुम्हाला दशदिशातून मदतीचा ओघ सुरू राहतो. मग ती मदत पक्ष्याच्या गाण्यातून असेल, माणसाच्या साध प्रसादेतून असेल, गवताच्या काडीपासून असेल किंवा अनंत आकाशातून, अनंत अंतरिक्षातून येणाऱ्या मदत रूपात असेल, तुम्हाला अशी ना तशी मदत मिळणारच. तर येथे सुद्धा कबीरांना गुरु याचा एवढाच अर्थ अभिप्रेत आहे की गुरु ही प्रामुख्याने तत्वाची, ज्ञानाची खुणगाठ आहे. सत्वशील, चारित्र्यवान, संयमी, धैर्यवान व शुद्ध अंतःकरणाच्या निष्कपट माणसाला प्रसंगी अगदी अंतरिक्षातूनही मदतीचा हात प्राप्त होतोच होतो, असा याचा अर्थ आहे. म्हणून याच अर्थाचं हे वचन पुन्हा पुन्हा आपण ध्यानात ठेवावे. जे कृष्णमूर्तींचे वचन म्हणजे तुम्हाला गुरु ही व्यक्ती नसून तत्व आहे समजेल. ते वचन परत एकदा ऐका. When you are open, there is unending help in all things, from the song of a bird to the call of the human being, from the blade of the grass to the immensity of the heavens. तर अशा तऱ्हेने 232 दोह्यापर्यंत म्हणजे प्रकरण 9 आज आपण पूर्ण केले. प्रकरण 10 पासूनचे निरूपण उद्या पाहू. अस्तु, धन्यवाद. Good day.